కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు.
आजपासून गुप्त आषाढ नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. तर मी आज पूजा कशा प्रकारे केलेली आहे, त्याचबरोबर कमळ आसन बनवलेले आहे आणि अशी एक वस्तू आहे मी देवघराजवळ ठेवलेली, तर ती डेकोरेट केलेली. आणि त्याचबरोबर माझी मैत्रीण आहे अर्चनाताई, त्यांच्या घरी मी गेली होती, तर त्यांनी कोणकोणत्या प्रकारचा भाजीपाला, झाडं लावलेली आहेत, अशी बरीचशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. आज आहे गुरुवार आणि गुरुवारची मी अशा प्रकारे पूजा केलेली आहे. सध्या हे सदाबहार असलेलं झाड खूप बहरायला लागलेलं आहे. याची फुलं मनाला प्रसन्न करणारी असतात, तर मी त्यांचाच वापर जास्त करून आता डेकोरेशनमध्ये करत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आज मी डेकोरेशन केलं होतं. तर आज गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे आणि आषाढ महिन्यातला म्हणजे पहिला दिवस आहे गुप्त नवरात्रीचा. तर अशा प्रकारे आपण पूजाविधी करत असतो. बऱ्याच ठिकाणी देवीची उपासना केली जाते आणि दिवा अखंड तेवत ठेवला जातो. तर आपापल्या इच्छेप्रमाणे आपण करायचं असतं. तर आज मी ठरवलं की कमळासन बनवायचं आहे. तर अशा प्रकारे माता लक्ष्मीची मूर्ती ठेवण्यासाठी किंवा एखादा दिवा ठेवण्यासाठी आपण बनवू शकतो. तर हे आसन बनवलेलं आहे, तर Air dry clay मिळतं, तर वेगवेगळ्या कलरमध्ये असतं ते, तर त्याचा वापर करून आपण अशा प्रकारे सुंदर सुंदर वस्तू बनवू शकतो. तर खाली जे गोल सर्कल लावलेलं आहे, तर मास्किंग टेप होता, संपलेला होता, त्याचाच मी सर्कल लावलेला आहे. वरती पुठ्ठा आहे आणि पुठ्ठ्याच्या वरती मी अशा प्रकारे कमळाचं फूल बनवलं आणि आजूबाजूला थोडं डेकोरेशन केलेलं आहे. तर याच्यामध्ये अनेक कलर असतात, तर आपण त्या कलरचा वापर करून आपल्याला हवी ती वस्तू बनवू शकतो. तर मला बऱ्याच दिवसांपासून बनवायचं होतं म्हणून मी ते छोटंसं बनवलेलं आहे, पण दाखवू शकली नाही. तुम्हाला जर असं बनवायचं असेल तर मी एखादा व्हिडिओ नक्कीच बनवेल. आता मी आलेली आहे माझ्या मैत्रिणीकडे, म्हणजे अर्चना ताई आहेत, त्यांच्या घरी आली होती. खरं तर मी रोप घेण्यासाठी आली होती, पण आल्यानंतर त्यांच्या जे झाडांचं त्यांनी ठेवलेली ठेवण किंवा त्यांचं जे गार्डन आहे ते बघून असं वाटलं की चला आपण थोडंफार शूट करूया. तर मनी प्लांटला बघा अशा प्रकारे त्यांनी लावलेलं आहे आणि त्यांची जी मुळं आहेत त्यांना एका त्यांनी बिसलरीच्या बॉटलमध्ये पाणी टाकून मुळं ठेवलेली आहेत, जेणेकरून झाडांची ग्रोथ चांगली होईल. आणि अशा प्रकारे बऱ्याच वेगळ्या वेगळ्या व्हेरायटींमध्ये झाडं आहेत. आणि एक बोन्साई केल्यासारखं झाड आहे, तर याला पैशाचं झाडसुद्धा म्हणतात.
तर हे खूप प्रसिद्ध आहे आणि याच्यामध्ये आपण हवं त्या आकारामध्ये त्याला ठेवू शकतो. त्यांनीसुद्धा अगदी छान प्रकारे तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे गणेश वेलसुद्धा बघू शकता. अशी बऱ्याच प्रकारची झाडं आहेत, शोभेची आहेत, काही फुलांची आहेत. प्रत्येक झाड अगदी छान प्रकारे त्यांनी लावलेलं आहे. केळीचं झाडसुद्धा बघू शकता किती मोठं झालेलं आहे. तर बघा, अशा प्रकारचं त्यांचं छोटंसं गार्डन आहे. छंद असावा, प्रत्येकाला असावा खरं तर, कारण छंदामार्फतच आपला वेळ जातो, आपल्याला चार गोष्टी माहिती पडतात. आणि बघा, गार्डन जर आपल्याकडे अशा प्रकारे असेल तर आपण कधीकधी आपल्याला करमत नाही किंवा आपल्याला बरं वाटत नाही, त्यावेळेस आपण झाडांशी बोलू शकतो, झाडांजवळ बसू शकतो. तर त्यांनीसुद्धा अगदी कमी जागेमध्ये अशा प्रकारे सुंदर सुंदर प्रकारची झाडं, वेलं लावलेली आहेत आणि त्यातच ते त्यांचा वेळसुद्धा घालवत असतात. आपल्याला दुपारची कामं झाल्यानंतर बराचसा वेळ मिळत असतो. कोणी वाचन करतो, कोणी लेखन करतो, कोणी म्हणजे प्रत्येकाला काही ना काही आवड असते. तर हा एक आवडीचाच प्रकार असतो. ज्यांना अगदी झाडं लावण्याची आवड असेल त्यांनी तर नक्कीच लावावी. यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसरसुद्धा अगदी सुंदर दिसायला लागतो. गोकर्णाच्या फुलांचा कलर बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचा असतो. त्यामध्ये पांढरा, गुलाबी, जांभळा, मिक्स पांढरा आणि त्याच्यानंतर ही जी वेल आहे ना, तर या पानांचा आपण भजी करण्यासाठी वापर करू शकतो. तर बघा, अगदी खाली लावलेला आहे, खालून वर आलेला आहे तो, तर बराच मोठा झाला. तर ताईंकडून मी काही रोपंसुद्धा घेतलेली आहेत. तर आल्यानंतर मी बऱ्याचदा यांच्याकडून रोपं वगैरे घेऊन घेते, कारण आमचा जो ग्रुप आहे तर तो असाच आहे. त्याच्यानंतर यांच्याकडे बघू शकता अशा प्रकारे पक्षीसुद्धा आहेत. तर काही पक्षी जे आहेत तर ते फोटो काढण्यासाठी अगदी मोबाईलच्या जवळ येतात, तर त्यांनासुद्धा कळतं की ते आपला फोटो काढत आहे. अर्चना ताईंनीसुद्धा अगदी कमी जागेमध्ये भरपूर प्रकारचा भाजीपाला आणि फुलझाडं लावलेली आहेत. तर 3 टप्प्याप्रमाणे त्यांनी झाडांचं डिवायडेशन केलेलं आहे. तर हे टेरेसवर आहे, डायरेक्ट आता वरच्या याच्यावर आलेली आहे. तर या ठिकाणी बऱ्याचशा पालेभाज्या म्हणा किंवा फुलांची झाडं अशी त्यांनी लावलेली आहेत. त्यामध्ये त्यांनी वडाचं झाडसुद्धा लावलेलं आहे. तर ते घरीच पूजा करतात. तर आता बऱ्यापैकी वडाचं झाडसुद्धा मोठं झालेलं आहे. असं त्यांचं छोटंसं हे गार्डन आहे. मलासुद्धा आल्यानंतर खूप भारी वाटलं. त्यानंतर इथे बघू शकता त्यांनी जे बॉक्स असतात पुठ्ठ्यांचे त्यांना होल केलेले आहेत आणि असे वरती अडकवलेले आहेत, जेणेकरून चिमण्या पक्षी त्याच्यामध्ये येऊन राहू शकतात. तर अशा प्रकारचं छोटंसं यांचं हे गार्डन आहे. खरं तर मी मार्केटमध्ये फुलं वगैरे घेण्यासाठी आली होती, तर ताईंचं घर अगदी जवळ होतं म्हणून ताईंकडे सुद्धा आली.
तर त्यांच्या देवघरामधील देवांचंसुद्धा आज दर्शन झालेलं आहे. तर बघू शकता रांगोळ्यासुद्धा मोत्याच्या आहेत आणि पावलं वगैरे असं बरंचसं काही मोत्याचंच त्यांनी घातलेलं आहे. कलशालासुद्धा मोत्याचा हार घातलेला आहे. असं सुंदरसं त्यांचं हे मंदिर आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये मंदिराला महत्त्वाचं स्थान असतं आणि त्या ठिकाणी आपण बसल्यानंतर आपल्यालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं.
కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు.
त्यानंतर मेन एंट्रीला जे त्यांचं हॉल आहे तर अशा प्रकारे फिश टँक ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे मासे आहेत, बघू शकता. आणि आल्यानंतर खूप भारी वाटलं तिथे बघूनसुद्धा. त्याच्यानंतर छोटंसं बाप्पांची जी मूर्ती आहे ती झुल्यामध्ये बसलेली आहे. त्यानंतर मी घरी आली आणि थोड्या वेळानंतर पावसाला सुरुवात झाली. खरं तर मला आज म्हणजे केळीचं झाड जे आहे माझ्याकडे त्याला शिफ्ट करायचं होतं, तर मोठ्या कुंडीमध्ये लावायचं होतं. आज गुरुवार आहे म्हटलं, आजचा दिवस खूप छान आहे आणि टेरेसवर ठेवण्यासाठीच मला ते खरं तयार करायचं होतं. पण पावसाचं वातावरण मी बघितलं बाहेर आणि सगळं म्हटलं चला आपण जर ही कामं जर केली तर पूर्ण चिखल होईल, घाण होईल, म्हणून मी राहू दिलं. मागच्या टेरेसवरील बदल बघू शकता, अशा प्रकारे केलेला आहे. डकला कव्हर केलेला आहे आणि मोठी पाण्याची टाकी ठेवली. त्यानंतर काही झाडं आहेत त्यांच्यातसुद्धा जो कचरा म्हणजे गवत उगलेलं असतं ते काढून घेतलं. अशा प्रकारे सगळी स्वच्छता करून घेतलेली आहे. तर हे मी आदल्या दिवशी केलेलं आहे बरं का. आता मला खरं आज करायचं होतं, पण आज पावसामुळे मला बऱ्याचशा गोष्टी करता आल्या नाही. आता उद्याला वगैरे बघू, जे जे होईल ते ते मी करणार आहे. पावसाळा सुरू झाला म्हणजे आपण आपल्या कामाला लागतो. मी फेब्रुवारी महिन्यामध्ये बऱ्याच झाडांची शिफ्टिंग केली, कटिंग केली, परंतु आता पावसामुळे सुद्धा बरीचशी झाडं ही खूप मोठी आणि वाढून गेलेली आहेत. तर आता म्हटलं चला आपण थोडं याच्यातील केर कचरा काढू किंवा काही खत वगैरे असेल ते टाकूया. तर असं सर्व काही करायचं होतं, पण पाऊस बघू शकता अशा प्रकारे पडत आहे आणि झाडाला तुम्ही फुलं बघू शकता खूप छान छान आलेली आहेत.
కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు.
झाडांचं काम तर काही करता आलं नाही, पण म्हटलं चला आपण आज वेगळं काहीतरी करूया. तर बऱ्याच दिवसांपासून हे काम करायचं बाकी होतं. तर मी देवघराजवळ अशा प्रकारे शोपीस म्हणून एक फ्लावर पॉटसारखं बनवलेलं ठेवलं होतं, पण ते खराब झालेलं होतं. तर बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की आज याला चेंज करायचं आहे, म्हणजे याचा जो वरचा कागद आहे तो बदलायचा आहे. तर बघा, मी अशा प्रकारे मास्किंग टेप, फेविकॉल आणि पुठ्ठा घेतलेला आहे आणि हा वॉलपेपर घेतलेला आहे. तर हा वॉलपेपर मी बऱ्याच दिवसांआधी मागवला होता. तर मी अशा प्रकारे पुठ्ठ्याचे जे काही पार्ट आहे ते कट करून घेतले आणि वरच्या बाजूला लावलेले आहेत, कारण हे थोडं खराब झालं होतं, मला ते नीट करायचं होतं. आणि मास्किंग टेपच्या साहाय्याने फेविकॉल लावून चिटकवून घेतलेला आहे, म्हणजे त्याचा बेस तयार झाला. वरच्या बाजूलासुद्धा मी तसंच केलं. त्याच्यानंतर वॉलपेपर लावायला सुरुवात केलेली आहे. वॉलपेपर लावत असताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला कट करावं लागतं, असं नाही की पूर्णतः ते चांगलंच लागेल, बऱ्याच ठिकाणी आपल्याला जॉईंटसुद्धा द्यावे लागतात. तर अशा प्रकारचं हे तयार झालेलं आहे. आणि वरती ज्या फांद्या टाकलेल्या आहेत सुकलेल्या, तर त्यांनासुद्धा कलर करायचं बाकी होतं, पण पावसाचं वातावरण आणि वेळेच्या अभावी मी ते काही करू शकले नाही. सध्या आम्ही असंच ठेवलेलं आहे, तरीसुद्धा ते बघू शकता दिसायला खूप सुंदर वाटत आहे. एका साईडला मी POPपासून बनवलेला पाईपवर ते केलेलं आहे आणि इकडे आता असं ठेवलेलं आहे. सध्याचं देवघर माझं असं आहे. काही दिवसांनी आणखीन बदल करायचे आहे, तर मी नवीन देवघरा बनवण्याचा विचार सुरू केलेला आहे. तर तो केव्हा होतं अजून ते माहीत नाही, पण चाललं आहे की नवीन देवघर बनवायचं आहे. तर मी जे फ्लावर पॉट तयार केलेलं आहे पुठ्ठ्याचं, तर त्याच्यामध्ये जागा भरपूर आहे, त्याच्यामध्ये आपण साहित्य ठेवू शकतो आणि वरती अशा प्रकारे फुलंसुद्धा ठेवू शकतो. सध्या आषाढ महिना सुरू झालेला आहे, तर आपण हरिपाठाला सुद्धा सुरुवात केलीच असेल आणि खरंच करावी. आषाढी एकादशीपर्यंत आपल्याकडून जेवढं होईल तेवढं हरिपाठ नक्कीच करा. त्याचप्रमाणे गुप्त नवरात्र आषाढ महिना सुरू झालेला आहे. या गुप्त नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ, श्रीसूक्त, लक्ष्मी अष्टकाचे पाठ, अन्नपूर्णा स्तोत्र आपण अशा प्रकारे वाचू शकतो. निदान उपवास नाही तर आपण हे वाचन सेवासुद्धा करू शकतो. अशा प्रकारे दिवसभरामध्ये काही ना काही करून मी दिवस घालवला आहे आणि सायंकाळच्या वेळेस आम्ही डोसा वगैरे बनवला होता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.
కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడు.